शेगाव तालुक्यात आठ वर्षीय बालिकेवर अत्याचार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील एका गावात अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली या प्रकरणी पीडित मुलीच्या वडिलांनी शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार दिल आरोपीने चिमुकल्या मुलीसोबत लगड करून लैंगिक अत्याचार केल्याचे नमूद करण्यात आले आहे एकोणवीस जुलै रोजी संध्याकाळी पीडित बालिका गावातील एका शिक्षिकेकडे शिकवणे वर्गाला जात असताना आरोपीने बजरंगबली मंदिर जवळ तिला अडवले व चॉकलेटसाठी पाच रुपये देण्याचे आमिष टाकून वाईट उद्देशाने तिच्या छातीवरून हात फिरवत तिला बजरंगबली मंदिराच्या मागे ओढत नेले सदर बालिकेने आडाओरट केल्यानंतर तेथील काही महिलांच्या ही बावीस तास आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी राजेश उर्फ राजू दिलखेर तालुका शेगाव याच्या विरुद्ध कलम दोनशे तीन चोवीस कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर भारतीय न्याय संहिता कायदा तसेच कलम आठ बालकांचे लैंगिक अत्याचार पासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा नुसार गुन्हा दाखल केला असून सदर घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे हे करीत आहेत देशमुख बुलढाणा एक बालिका आठ वर्षाची ती ट्यूशनला जात असताना त्याच गावातील त्या परिसरात राहणारा राजीव दिगंबर तुमच वर्ष बत्तीस वर्ष हा तिला तिला चॉकलेट देण्याचा उद्याची आणि तिचा हात जरून तिच्या छत्र हात फिरवला अशा तक्रारीवरून पोस्टेल शेगाव लागून येथे ऑफर नंबर दोनशे त्रेपन्न एकोणीशे तीन ऑफिक चोवीस कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर बी एन एस स कलम आठ पक्ष ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीला तात्र अटक करून स्थिर कारवाई